News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
शस्त्रपूजन ही तर हिंदूंची प्राचीन परंपरा जी पांडव काळापासून चालत आली असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील विजयादशमी उत्साहात शस्त्रपूजन करून ही परंपरा जोपासून हिंदूंच्या अस्मितेला बळकटी देण्याचं काम गेल्या शंभर वर्षापासून करत असल्याचं प्रतिपादन पिंपरी चिंचवड जिल्हा कार्यवाह दिलीप कंद यांनी केले. ते देहूरोड नगर आयोजित विजयादशमी उत्सवात बोलत होते. यावेळी प्रमुख अतिथी प्रवीण कुमारजी तसेच देहूरोड गटाचे माननीय संघचालक नरेश गुप्ता, नगर कार्यवाह श्रेयस बरबरे उपस्थित होते. पुढे बोलताना कंद यांनी संघ स्थापनेची पार्श्वभूमी, सेवा कार्य तसेच संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांचे राष्ट्राविषयीचे चिंतन, स्वयं स्वयंसेवकांचा स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग या विषयावर प्रकाश टाकला. संघ शाखेद्वारे व्यक्ती निर्माण केल्या जात असून या शताब्दी वर्षात संघ कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, पर्यावरण स्वबोध, नागरिक कर्तव्य या बिंदूवर जनजागृती करत असून समस्त हिंदू समाजानं त्यामध्ये सहभागी होण्याचे आग्रही आवाहन त्यांनी केलं आहे.
नमस्कार, न्यूज के नाईन मी संपादक डॉक्टर रामदास ताटे. आज या ठिकाणी अ, राष्ट्रीय स्वयंसंघाच्या अ, शंभराव्या वर्धापन दिनानिमित्ताने, विजयादशमीच्या उत्सव निमित्ताने देहूरोड शहरामध्ये आपण या ठिकाणी आलेले आहोत आणि मान्यवर जे आहेत संघचालक सर, त्यांच्याशी आपण एक दोन मिनिटात आता या उत्सवासंदर्भात ते आपल्याला जनतेला काय संदेश देतात त्या संदर्भात आपण या ठिकाणी जाणून घेऊ. सर नमस्कार. आपण
नरेश
आता आपल्या संघाला शंभरा वर्षात आपण प- पदार्पण केलेले आहे. आपण या ठिकाणी नवीन पिढीला आपण काय सांगू श- इच्छुक आहात?
संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंचवीस पर्यंत संघाचे जे दैनंदिन शाखा लागतात, त्या शाखामध्ये व्यक्ती निर्माणचं कार्य होतात. तर स्थापना दिवस कसा साजरा करावा, तर यावर मंथन करून संघ समाजासाठी पाच पंच परिवर्तनचा विषय संघाने हातात घेतलेले आहे. त्यात पहिला विषय समरसता, दुसरा विषय पर्यावरण, तिसरा विषय कुटुंब प्रबोधन, चौथा विषय आहे शिष्टाचार, पाचवा विषय स्वबोध. आपला काय अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला जाणून घेण्यासाठी आपण जे पराक्रमी होते, आत्मनिर्भर होते, जी डी पी जे आपला जगातला सर्वात जास्त होता, ते सगळं जाणून घेण्यासाठी संघ या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये पुढचे जे वाटचाल आहे पंच परिवर्तनाला ते घेऊन समाजात जाणार.
इथून पुढे आपल्याला संघाच्या नवीन नवीन शंभर वर्ष झाल्याच्या नंतर पुढच्या अजून जोशामध्ये आपण तरुण पिढीला कसं घेऊन जाणार, आता तर आपण सांगितलेलं आहे, पण त्याच्या माध्यमातून पण समाजाचे प्रबोधन आपल्याकडनं घडलं. मी आता पाहिलं सरांचे जे आता बऱ्यापैकी आपण सांगितले पॉईंट केले, परंतु इथून पुढच्या ज्या शैक्षणिक आहे, इतर आता ज्या नैसर्गिक आपत्ती आपल्या जे सगळीकडे पाणीच पाणी झालेलं, त्याविषयी आपण आपल्या संघाच्या वतीने आपण काय त्या ठिकाणी हे करणार?
समाजसाठी संघटन सदैव तत्पर असतात आणि जे कोल्हापूरमध्ये पूर आला मागच्या वर्षी, त्याआधी मालिनी घटना झाली, तिकडचे आपले स्थानिक स्वयंसेवकांनी ते मालिनी घटनेमध्ये भाग घेतला. जे जे सेवाकार्य असतात प्रत्येक सेवाकार्यामध्ये संघ अग्रेसर असतात. सीमा असू द्या किंवा अंतर्गत का कार्य असू द्या, तिथे संघ पुढे असतात.
एक मिनिट, आपण सरांनी सांगितलं की कोल्हापूरच्या आणि माले मालेची जी घटना घडली गेल्या वर्षीच्या, त्यामध्ये संघाचं मोठ्या प्रमाणात काम आहे. त्यांनी किट वाटप केले, धान्य वाटप केले आणि स्वतः आपल्या स्वयंसेवक त्या ठिकाणी उपलब्ध होते. कारण News Maharashtra K नाईनच्या वतीने आम्ही स्वतः ती टीम आम्ही सर आम्ही त्या ठिकाणी होतो. आता आणखीन काय आपलं जाणून घेऊ. सर आपण काय सांगू?
त्याच्यामध्ये आता सोलापूर, माण किंवा अशा ज्या ठिकाणी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी, म्हणजे आता पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा ज्या ठिकाणी पूरस्थिती आहे त्या ठिकाणी आपण जनकल्याण समितीच्या माध्यमातून आधी काम चालू केलेलं आहे आणि त्या जनकल्याण समितीला आवश्यक ती मदत म्हणजे आर्थिक स्वरूपात असेल किंवा वस्तुरूपाने असेल, ती मदतीचं काम आपण समाजामध्ये जाऊन आता स्वयंसेवकांनी सुरू केलेलं आहे. या विजयादशमीच्या उत्सवाबरोबर ती पण रचना चालू आहे आणि मोठ्या प्रमाणावर मदत तिथे आपली चालू झालेली आहेच आणि समाजाचं समर्थन यासाठी मिळत आहे.
या ठिकाणी आता आपण जाणून घेतलं संघाचे काय विचारधरणी आहे आणि येणाऱ्या जे जे आपत्ती आहे या ठिकाणी संघाचे विचार लोकांच्या मनामध्ये काही गैरसमज पसरवतात की फक्त संघ हा फक्त हिंदू धर्माचाच विचार करतो, परंतु संघ हा सर्व जाती धर्माचा विचार करून या ठिकाणी काम करत आहे, हे या ठिकाणी आज स्पष्ट झालेले. कारण ज्या पुरामध्ये अडकलेले त्या सर्व जाती धर्माचे सर्व लोक आहेत आणि संघ त्या त्या ठिकाणी काम करत. जसं माळीणमध्ये पण त्या ठिकाणी त्यांनी काम केलं, कोल्हापूरच्या गेल्या वर्षाची जी घडलेली घटना आहे त्यामध्ये सुद्धा त्या संघाने काम केलेले आहे. आणि आता ही कोल्हापूर सोलापूर जे सोलापूरमध्ये पण आता जी घडलेली घटना आहे, बीडमध्ये घडलेली आहे, त्या ठिकाणी संघाचं मोठे कार्य या ठिकाणी राहणार आहे. आणि संघाचे जे शंभर वर्ष या ठिकाणी आता उत्साह सगळीकडे नागपूरला काल मोठ्या उत्साहात त्या ठिकाणी घडला आणि त्या या ठिकाणी आज आपल्या देहूरोड शहरामध्ये उत्सव साजरा करण्यात आहे. त्याबद्दल संघाच्या सर्व टीमचं मी News Maharashtra K नाईनच्या मुख्य संपादक या नात्याने सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुढील कार्य संघाच्या आम्ही News Maharashtra K नाईनच्या वतीने आम्ही सहभागी राहू. या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.